ही दृश्य पहा झाडाला दोऱ्या आहेत त्या दोऱ्यांना शेकडो सलाईन लावलेत त्या खालीच रुग्णांना झोपवून त्यांना सलाईन लावलं गेलंय रुग्णालयाच्या परिसरातील हे दृश्य आहेत प्रथमदर्शनी तुम्हाला वाटेल हे काय युपी बिहारातलं एखाद्या बाहेरचं दृश्य आहे की काय पण नाही ही, ही दुरावस्था आहे ती आपल्या महाराष्ट्रातल्या बुलढाण्यातली बुलढाण्याचं बीबी हे ग्रामीण रुग्णालय या रुग्णालयाच्या बाहेरची ही मन हेलावणारी दृश्य त्याच झालं असं की हरिनाम सप्ताहात उपवासाच्या प्रसादातून दोनशे जणांना विषबाधा झाल्याची घटना बुलढाण्यातील खापरखेड सोमठाणा इथं घडली होती मात्र यानंतर झालेल्या घटनेनं राज्याच्या आरोग्य यंत्रणेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय विषबाधा झाल्यानंतर सर्वांना तातडीनं बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणलं गेलं उपचार दूर पण साधे वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याचं सांगण्यात आलं त्यामुळे पोलीस व महसूल प्रशासनानं परिसरातील खासगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी बोलावलं ला। रुग्णालय लहान होतं डॉक्टर नव्हते बेडही उपलब्ध नव्हते अशा वेळी रुग्णालयाच्या उपचार करण्याची वेळ तिथल्या डॉक्टरांवर आली लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता त्या हरिनाम सप्ताहमध्ये जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं भगर या भगरीच्या माध्यमातून ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली जवळपास दोनशे रुग्ण ची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे यामध्ये ग्रामीण रुग्णालय बीबीला प्रामुख्याने दीडशे पेशंट काल ऍडमिट होते एक चाळीस पंचेचाळीस पेशंट मेकरला ऍडमिट होते आणि दहा पेशंट ग्रामीण रुग्णालय लोणारला ऍडमिट होते क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाहीये सगळे पेशंट चांगले आहेत काल जवळपास सकाळी तीन चारच्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिलाय या दोनशे पेशंट पैकी फक्त तीन जण सध्या मेकरला ऍडमिट आहे आता सध्या आमची टीम मेडिकल ऑफिसर तालुका हेल्थ ऑफिसर आरोग्य कर्मचारी ही सर्व मंडळी सध्या त्या गावामध्ये सर्व्हे करत आहेत होम टू होम व्हिजिट करत आहेत आणि त्यांना सूचना पण दे, देत देत आहेत की तुम्ही ह्या आता ह्या भगर हा असा प्रकार आहे याच्यामध्ये फंगल इन्फेक्शन फार लवकर होतं त्याच्यामुळे ओल्ड स्टॉक केलेली जी भगर आहे ती खाऊ नये पॅकिंग पॅकिंगवाली भगर खावी ज्याच्यावर एक्सपायरी डेटचा उल्लेख असतो आणि प्रॉपर शिजवून जर खाल्ली तर हे असलं फूड इन्फेक्शन फूड पॉयझनिंग होणार नाही हे आव्हान आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत सुद्धा आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन करत रुग्ण जास्त होते पण बेड कमी होते त्यात डॉक्टरांचीही वानवा होती अशा वेळी मिळेल त्या ठिकाणी उपचार करण्यात आले रुग्णालयात नातेवाईकांनीही मोठी गर्दी केली होती ज्यावेळी त्यांनी ही स्थिती पाहिली त्यावर त्यांनी मोठी नाराजी व्यक्त केली महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात जर आरोग्य व्यवस्थेची अशी अवस्था असेल तर सर्वसामान्यांनी जायचं कुठे हा प्रश्न निर्माण होतो